30-35 वर्ष राजकारणात, समाजकारणात असणाऱ्या नेतृत्वाला माननीय पंतप्रधानांची या पद्धतीनं महती गावी लागावी आणि हा साक्षात्कार होण्यासाठी समाजकारणातली जवळपास 34 वर्ष जावी आणि 27 जूनला भोपाळमधल्या माननीय पंतप्रधानांच्या भाषणानंतर ही उपरती झाली आणि 27 जूनच्या आधीचा संपूर्ण त्यांचा स्टँड, पब्लिक डोमेनमध्ये असणारी त्यांची सगळी भाषणं आणि आजचं त्यांचं भाषणं आणि त्यांची सगळी विधानं पाहिली तर खरोखर हे आश्चर्य आहे की मग आता हायवेवरच्या युटर्नच्या सिम्बलचं सिम्बल बदलून या पद्धतीची भूमिका घेणाऱ्यांचा फोटो लावावा का, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात पडतो.
अजित पवार आज असं म्हणाले की ज्या पद्धतीनं आढळरावांवरती टीका होते की आढळरावांनी बेडूक उडी मारली, अजित पवार म्हणतात की अमोल कोल्हेंनी खरी बेडूक उडी मारलेली आहे. आधी ते शिवसेनेत होते, नंतर आमच्याकडे आले आणि मीच त्यांना उमेदवारी दिली. आता जर त्यांना बेडूक उडी मारायची असेल, आढळरावांची घरवापसी झालेली आहे, अमोल कोल्हेंना घरवापसी करायचं असेल तर मनसे किंवा शिवसेनेत जावं लागेल.
मला असं वाटतं की 2019 मध्ये मला जी उमेदवारी दिली ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिली. 2014 ते 17 मी शिवसेनेमध्ये सक्रिय होतो. 2017 नंतर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा 157 देशांमध्ये पोहोचावा यासाठी मी संपूर्ण, आपण सगळेजण याचे साक्षीदार आहात की त्यानंतर मी राजकीय व्यासपीठावरून पूर्णपणे अलिप्त होतो आणि त्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी मला ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी दिली. ज्यांनी मला उमेदवारी दिली त्यांच्याच बरोबर मी संघर्षाच्या काळात उभा आहे. ज्यांनी मला ही संधी दिली, माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या पोराला संसदेत पाठवलं, त्या आदरणीय पवार साहेबांबरोबर मी ठामपणे उभा आहे. मला वाटतं याला निष्ठा असं म्हणतात आणि या निष्ठेला महाराष्ट्राच्या मातीमध्ये, महाराष्ट्राच्या माणसांच्या मनामध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे.
दादा असंही म्हणाले की तुमच्या निवडणुकीचा खर्च त्यांनी काढला की 3 मतदारसंघाचा खर्च मी केलाय आणि 3चा वळसे पाटलांनी केलाय, अशी त्यांनी पुष्टी दिलेली आहे त्यांच्या.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी स्थापन केला त्या पक्षाचा उमेदवार होतो आणि नेता म्हणून जर हे कर्तव्य केलं असेल तर मला असं वाटतं त्यामध्ये काही वावगं नाही. त्यामध्ये काय वावगं असेल की जेव्हा 2019ला मी उमेदवार होतो आणि त्यावेळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या त्यांनी स्थापन केलेल्या पक्षाचा उमेदवार होतो, ते त्या पक्षाचे त्यावेळी नेते होते. मी अजूनही त्याच ठिकाणी आहे. भूमिका कोणी बदलली आपण बघू.
अजितदादांचा व्यक्तिशः तुमच्यावर इतका राग काय नाही?
मला वाटतं ते जास्त प्रेम आहे आणि कदाचित म्हणजे दादा खूप खरं बोलणारे नेते आहेत, शब्दाचे पक्के आहेत असं आपण म्हणतो. मग त्यांनी छातीवर हात ठेवून सांगावं की समजा जर मी इतरांप्रमाणे बेडूक उडी मारली असती तरी त्यांची हीच सगळी विधानं असती का?
आज ते जे काही बोलले, जर मी त्यांच्यासोबत ही भूमिका राहण्याची भूमिका घेतली असती तर त्यांची हीच विधानं असती का हो? मग माणूस चुकला नाहीये, माणूस आहे तिथेच आहे, फक्त त्याने तुमच्या सोयीची भूमिका घेतली नाही. म्हणून जर टीका होत असेल, माझ्यासारख्या कुठली राजकीय पार्श्वभूमी नसलेला म्हणजे आम्ही फार सॉफ्ट टार्गेट असतो. म्हणजे आम्ही शेतकऱ्याची पोरं असतो, आम्हाला कुठली आमचा काका राजकारणात नसतो, आम्हाला कोणी सोन्याचा चमचा देऊन राजकारणात आणलेलं नसतं. मी जे काही केलंय, मी अभिनय करतो म्हणून मला सांगितलं जातं, मी स्वकर्तृत्वावर करतो ना. म्हणजे माझा काका कोणीतरी फार मोठा अभिनेता आहे म्हणून मला बोटाला धरून आणलं आणि मला अभिनेता केलं असं नाही घडलं. मी स्वतःच्या कष्टाने केलंय. मी MBBS केलं, माझा काका कोणीतरी डॉक्टर होता म्हणून मला MBBSची सीट मिळाली नाही दिली कोणी. मी स्वतःच्या कष्टाने डॉक्टर झालो. आणि या सगळ्या एज्युकेशनल क्वालिफिकेशन नंतर जेव्हा तुम्ही खूप सहज सॉफ्ट टार्गेट करू शकता, म्हणजे माझा आज मी विधान ऐकलं राजकारणाचा पिंड नाही, म्हणजे काय हो? माझं करप्शनमध्ये नाव आलं नाही म्हणजे माझा राजकारणाचा पिंड नाही का? आमच्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातल्या पोरांनी ज्यांचा काका राजकारणात नसेल त्यांनी स्वप्नच बघायची नाही का? त्यांनी समाजकारणात यायचं नाही का? त्यांनी राजकारणात यायचं नाही का? मग तुम्ही शिक्का मारणारे तुम्ही कोण की आमचा राजकारणाचा पिंड आहे किंवा नाही? हा साधा सरळ सवाल सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातल्या प्रत्येकाच्या मनात येणं स्वाभाविक आहे ना. आज संसदेमध्ये उभं राहून ज्या मतदारसंघाला माझ्यावर विश्वास ठेवला त्या मतदारसंघाचे प्रश्न पोटतिडकीने मांडताना आपण सगळेजण मला गेली 5 वर्ष पाहता. म्हणजे पहिल्याच टर्ममध्ये दादांनी आज अनेक सेलिब्रिटींची नावं घेतली, त्यांनी एक उदाहरण असंही दाखवावं सेलिब्रिटीचं की त्या सेलिब्रिटीला संसदरत्न पुरस्कार त्याच्या पार्लमेंटरी परफॉर्मन्समुळे मिळाला. जर मला 3 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला, यामध्ये आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांचं मार्गदर्शन प्रचंड मोलाचं आहे, पण एक सेलिब्रिटी म्हणून जेव्हा तुम्ही हिणवता तर तुम्ही या वस्तुस्थितीचा इन्कार कसा करता की मग यावेळी महाराष्ट्र भूषण पुरस्कार देताना तुम्ही अशोक सराफांसारख्या अभिनेत्यांना दिला, मग उद्या अशोक सराफांनी तुमच्या विरोधात भूमिका घेतली तर तुम्ही तेच म्हणणार का की सेलिब्रिटी होता म्हणून? तर मला असं वाटतं की या पद्धतीनं सॉफ्ट टार्गेट करण्यापेक्षा वस्तुस्थिती काय आहे, पार्लमेंटरी परफॉर्मन्स काय आहे आणि सातत्यानं हे विषय मांडत असताना आपल्या मतदारसंघाचे प्रश्न असतील, आपल्या भागाचे प्रश्न असतील, हे संसदेत मांडणं हे फार गरजेचं आहे.
आढळराव पाटलांना त्यांनी एक सल्ला दिलाय की पुढचा जो उमेदवार आहे म्हणजे तुम्ही डायलॉगबाजी करण्यामध्ये वस्ताद आहेत, त्यामुळे तुम्हाला आता फार जोमाने कामाला लागायचं असं ते सांगतात. एक काळी तुमची स्तुती करत होते तुमच्या भाषणाची आधी.
मी तेच म्हणतोय, माझी भूमिका नाही बदलली हो. मग या भाषणांची जी स्तुती होत होती ती आज टीका का होते?
म्हणजे जिथं फुलं होती तिथं आता काटे का पेरले जात आहेत?
खासदार साहेब, अभिनयाबद्दल तुम्ही बोलला तर अजितदादा असे म्हणाले की शिवाजी महाराजांची भूमिका तुम्ही केलेली चांगली
हा, म्हणजे आधी तुमच्यावरून तुम्ही जोरदार महाराजांची भूमिका केली ना, तुम्ही
छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका तुम्ही वठवली आहे.
पण नथुराम
जोरदार प्रचार करता, तुम्ही नथुराम गोडसेंची भूमिका केली, त्याच्याबाबत का नाही सांगत ते सांगा बरं.
ते पटतंय का तुम्हाला? ते पटतंय का तुम्हाला?
ते जर काँग्रेसने पाहिलं तर काँग्रेसचे लोक तुम्हाला मतदानही करणार नाही.
काँग्रेसचे कार्यकर्ते तुमचा प्रचार करतील का मग बघू.
हे विधान अजितदादा महायुतीच्या स्टेजवरून करणार का? जे आज दादांनी विधान केलं हे विधान दादा महायुतीच्या स्टेजवरून करणार का? माननीय पंतप्रधान आणि माननीय गृहमंत्री यांच्या उपस्थितीत दादांनी ठामपणे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा जो उद्धार केला, जो उच्चार केला, ते करत असताना जी माझ्यावर टीका केली ही माननीय पंतप्रधान आणि माननीय गृहमंत्र्यांच्या उपस्थितीत करावी, मग ती भूमिका मांडा.
दादाने चॅलेंज.
हे बघा, एखादं जर विधान केलं गेलं तर ते सोयीने केलं जावं. बरं, या संदर्भात शिळ्याकडेला ऊत आणण्याचा प्रकार आहे. 2016 मध्ये मी जो सिनेमा केला होता जेव्हा मला स्वप्नातही पडलं माहीत नव्हतं मी काय म्हणजे उद्या समाजकारणात येणार आहे, राजकारणात येणार माहीत नव्हतं ना. मग 2016 साली जेव्हा ती भूमिका केली तेव्हा माझी काय नक्की परिस्थिती होती ही ज्यांना ठाऊक नाही त्यांनी याविषयी भाष्य करणं उचित नाही. आणि जर आपण विचारधारा आणि तत्व याच्यावर भाष्य करत असू, जर ते म्हणत असतील की काँग्रेस त्यांचा प्रचार करणार नाही, तर या विधानावर त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या स्टेजवरून हेच विधान करावं.
सर, आज नथुरामच्या बद्दल तुमची काय भूमिका आहे? तुम्हाला भूमिका केल्याचा पश्चाताप होतोय का किंवा?
हे बघा, या संदर्भामध्ये सगळं करून झालेलं आहे. या संदर्भामध्ये माझी भूमिका मी स्पष्ट करून झालेली आहे. आणि त्यानंतर या संदर्भातलं ज्याला आपण मी आळंदीला जाऊन या संदर्भातलं जे ज्याला आपण प्रायश्चित्त म्हणतो ते सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे शिळ्याकडेला ऊत आणण्यापेक्षा मला असं वाटतं ही भूमिका केली किंवा नाही केली याच्यावर तुम्ही खासदार ठरवणार आहात का? गेल्या 5 वर्षामध्ये तब्बल 19,500 कोटी रुपयांचे प्रकल्प हे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये येतात, याकडे आपण जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आज मला असं वाटतं की दादांनी खासगीतल्या काही गोष्टींचा उल्लेख केला, मग खासगीतल्या आपण सगळ्याच गोष्टी बोलूयात. येणाऱ्या टप्प्यामध्ये या सगळ्या गोष्टी बोलल्या जातीलच. परंतु दादांनी मग खासगीमध्ये जेव्हा त्यांनी विधानसभेच्या सभागृहात छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य रक्षक होते असं म्हटले आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रतिमांना जोडे मारण्याचं आंदोलन केलं होतं, तेव्हा दादांनी फोन करून खासगीत मला काय सांगितलं होतं हेही आपण दादांना विचारा. आणि त्यानंतर बाकी आत्ता त्यांच्या खांद्याला खांदा लावून जे पुढे पुढे आहेत हे सगळे कुठल्या बिळात लपून बसले होते. आणि त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांविषयीची जी निरक्षीर विवेक बुद्धीची भूमिका आहे हे करणारा व्हिडिओ माझा अजूनही पब्लिक डोमेनमध्ये आहे ना. मग आपण हेही खासगीतलं बोलू. मग शिवस्वराज्य यात्रेच्या वेळी खासगीत कोण कोण काय काय बोललं होतं हेही आपण सगळं पब्लिकली बोलू. आणि जर अशीच गोष्ट होती तर मला असं वाटतं की कसं होतं की एखादा विचार तुम्ही मनात सांगितला तर जे सातत्यानं एक गोष्ट समोर आणली जाते मला असं वाटतं त्याचे पुरावे देऊन त्यांनी सांगावं. जर असं असेल तर मी पार्लमेंटमध्ये अनुपस्थित पाहिजे, बरोबर?
जर माझा राजकारणाचा पिंड नाही आणि मी असं म्हणतो की नाही मला हे नाही करायचं, तर मी पार्लमेंटमध्ये अनुपस्थित पाहिजे, मी लोकांचे प्रश्न मांडणं सोडलेलं असलं पाहिजे. हे झालंय का कधी 5 वर्षात? तुम्ही बघितलंय का कधी? मी सातत्याने लोकांचे प्रश्न मांडतो, मी सातत्याने लोकांसाठी हे करतो. मग खाजगीतच दादांनी मला हेही सांगितलं होतं, तू खाली जास्त फिरलास तर आमदार डिस्टर्ब होतात, मग आमदार माझ्याकडे वेगळ्या तक्रारी करतात, त्यापेक्षा माझं सगळं ऐकणाऱ्यातले आहेत. मग मी त्यांना त्यावेळी सांगेन तू पार्लमेंटवर लक्ष दे, तू पार्लमेंटमधल्या कामावर प्रॉपरली लक्ष दे. आज माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स बघा, अटेंडन्स बघा, 3 वेळा पहिल्याच टर्ममध्ये 3-3 वेळा संसद रत्न हा जो पुरस्कार मिळाला, या संदर्भात तुम्ही रेकॉर्ड काढून बघा किती खासदारांना पहिल्याच टर्ममध्ये 3 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला. मला असं वाटतं ही सगळी आकडेवारी जास्त मोठी आहे.
आढळराव पाटील म्हणतात
आज तेच दादा म्हणतात आज.
आढळराव पाटील म्हणले नाही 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 खासदार साहेब, आढळराव पाटील म्हणले मला देखील खाजगी कंपनी हा पुरस्कार देत असते असं ते म्हणले.
की संसद रत्न बी फसवेगिरी आहे. मला बी संसद रत्न बी फसवेगिरी आहे. आढळराव पाटील असं म्हणतात, मला देखील दोनदा मिळालेलं आहे. ते चेन्नईत बसून वाटले जातात. हा, खाजगी कंपनी.
मला असं वाटतं
श्रीरंग
आणि श्रीरंग बारणेंना
की
बारणेंना 8 वेळा हा
रंग
तर 8 वेळा मिळालंय.
पुरस्कार मिळाला.
बारणेला मिळाला आहे पुरस्कार.
15 वर्षांनंतर मला वाटतं की या संदर्भातलं थोडंसं गांभीर्य जर असतं तर 15 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये हे किमान समजून घेतलं असतं की संसद रत्न पुरस्कार हा जो सुरू झाला याची संकल्पना भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांची. इतकंच नाही तर संसदीय कार्यमंत्री जे असतात, संसदीय कामकाज मंत्री जे भारत सरकारचे असतात, ते या निवड समितीचे अध्यक्ष असतात. आणि जर माननीय आढळरावांना असं वाटत असेल तर यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांना सुद्धा संसद रत्न पुरस्कार मिळाला आहे. त्याविषयी त्यांचं काहीच म्हणणं आहे का? म्हणजे आपला तो बाब आहे आणि दुसऱ्याचं ते कार्ट नसतं हो. बरं, हे कसं असतं, हे जर असं असेल, असं त्यांना वाटत असेल तर मला वाटतं की त्यांनी संसद टीव्हीचे सगळे ऑन रेकॉर्ड आहेत या गोष्टीचे, PRSच्या डेटावर आहे. मी किती प्रश्न विचारले, मी किती चर्चांमध्ये सहभागी घेतलाय, मी कशा पद्धतीने विषयांची मांडणी केलेली आहे, तर या सगळ्या गोष्टी ऑन रेकॉर्ड आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की अशा पद्धतीचं विधान 3-3 टर्म ज्यांना शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेनं निवडून दिलं होतं, कारण मला 3 वेळा पुरस्कार जो मिळाला, मी प्रामाणिकपणे सांगतो, हा पुरस्कार डॉक्टर अमोल कोल्हेचा नाही, हा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेचा पुरस्कार आहे. माझ्या प्रत्येक पुरस्कारानंतरचं स्टेटमेंट पब्लिक डोमेनमध्ये, आणि अशा पद्धतीने जर कोणी विधान करत असेल तर मला वाटतं तो त्या पुरस्काराचा नाही तर शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेचा अवमान आहे, कारण त्यांचे प्रश्न मांडले, त्यांचा लोकप्रतिनिधी बोलतो.
दादा असं म्हणतायत की ही निवडणूक जी आहे ती गावकी आणि भावकीवरती आणून ठेवली आहे. ज्यांनी गावकी आणि भावकीवरती ही निवडणूक आणली त्यांना मी बघून घेतो. दादांनी थेट आज दमच दिला.
मला असं वाटतं की गावकी आणि भावकीचं आणि दादांच्या दोन याच्यामध्ये कॉन्ट्राडिक्शन आहे स्टेटमेंट्समध्ये. मग एकीकडे तुम्ही जनसंपर्क म्हणता, लोकांच्या संपर्कात किती आहे हे म्हणता आणि दुसरीकडे हे गावकी भावकीचं नाही असं म्हणता, ही दोन्ही विधानं परस्पर विरोधी आहेत. मग हेच जर असेल तर कदाचित दादा या गोष्टी विसरले असतील की जेव्हा जेव्हा अवकाळीचा फटका बसला तेव्हा तेव्हा दादांबरोबर या संपूर्ण दौऱ्यामध्ये कोण होतं निसर्ग चक्रीवादळाच्या? तुमच्या पब्लिक डोमेनमध्ये, तुमच्या रेकॉर्डवर आहेत सगळ्या या गोष्टी. कोरोनाच्या काळामध्ये ज्या सगळ्या बैठका व्हायच्या या सगळ्या बैठकांना दादांच्या उजव्या बाजूला कोण बसलेलं असायचं तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. बरं, हे सगळं होत असताना कोविडच्या काळामध्ये मी दादांचं मनापासून आभार मानेन की त्यांनी आवर्जून सांगितलं की ही निवडणूक देशाचं धोरण ठरवण्यासाठी लोकसभेच्या दृष्टीने, लोकसभेचं काम हे देशाचं धोरण ठरवणं. मग फॅबिफ्लू नावाची गोळी जी 105 रुपयाला आली तिथं 40 रुपयांनी किंमत कमी करणारा खासदार मी आहे, तर दादांनी शाबासकी दिली पाहिजे. कारण जी गोळी 105 रुपयाला आली ती 40 रुपयाला आली. जेव्हा केंद्र सरकारचं कोविडच्या लसीच्या बाबतीमध्ये धोरण ठरलं नव्हतं तेव्हा सिरम इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून 5 लाख नागरिकांचं लसीकरण करणारा मतदारसंघ शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे. इतकंच नाही तर जेवढे डॉक्टर्स आहेत, DCHC असतील, कोविड सेंटर होती, DCHC होती आणि DHC होती, यातल्या किती DCHCला हे MD medicine doctor प्रत्येक वेळी उपलब्ध होते. ऑपरेशनल जे डॉक्टर होते, जे ऑन फील्ड डॉक्टर्स होते, ते खूप जास्त BHMS BMS doctors होते. यांच्यासाठी व्हेंटिलेटर मॅनेजमेंटपासून ते स्टँडर्ड ट्रीटमेंट गाईडलाईन्स कशा पद्धतीने अंमलात आणायच्या या सगळ्याचे ऑनलाईन सेमिनार्स कोणी अटेंड करायला लावले, कोणी कंडक्ट केले, याची जर सगळी माहिती घेतली तर मला वाटतं कोरोना काळातल्या एकूण कामाबद्दल ही नक्कीच मला वाटतं पॉलिसी मेकिंगच्या दृष्टीने ही शाबासकी असली पाहिजे.
कोल्हे साहेब, एक तर तुम्ही ठामपणे सांगताय की तुम्हाला संधी दिली ती पवार साहेबांनी संधी दिली आणि एकीकडे दादा सांगतायत की नाही, अमोल कोल्हेंना मी शोधून काढलं आणि मीच त्यांना पुढे आणलं, नेमकं काय?
याला जोडून दादा असे म्हणाले की मुंबईच्या घरी मी तुम्हाला त्यांनी बोलवून घेतलं, तुम्हाला उद्धव ठाकरेंचे फोन येत होते, तुमचा फोन देखील दादांनी काढून घेतला आणि दादांनी तुम्हाला उमेदवारी दिली.
यामध्ये मग दादांनी हे सांगावं मी दिल्लीला कशाला गेलो. आणि मी प्रामाणिकपणे जेव्हा सांगतो की पवार साहेबांनी ही दिलेली उमेदवारी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या मायबाप जनतेनं पवार साहेबांचा उमेदवार म्हणून मला आशीर्वाद दिला. आजही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आमच्या एकूणच सगळ्या पुणे जिल्ह्यासाठी असणारं, महाराष्ट्रासाठी असणारं योगदान हे प्रत्येक जण जाणतोय. आणि जर असं असेल तर मग आत्ताची परिस्थिती वाईट आहे. त्यावेळीची परिस्थिती बघा, 2019ला जेव्हा पवार साहेब पाठीशी होते तेव्हा जर आपण हे विधान काही काळासाठी खरं मानलं तर त्यावेळी दादांमध्ये एवढी ही ताकद होती की ते बोलवून उमेदवारी देऊ शकत होते. आत्ता मात्र त्याच दादांना दिल्लीच्या वाऱ्या कराव्या लागतात, नागपुऱ्या काढाव्या लागतात. हा फरक आहे ना तुमच्यासमोर, त्यांनी सांगितलं.
मुळात प्रश्न पुन्हा तिथे देतो की संधी दिली
पवार साहेबांनी संधी दिली, मी मान्यच करतो ना. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी संधी दिली आणि
आढळराव पाटील ऍडजस्टमेंटल उमेदवार आहेत असं म्हणता येईल.
100%, कारण या पद्धतीनं फर्स्ट चॉईस असा काही एक प्रकार असतो आणि दुसरा प्रकार असतो आता नाईलाज असतो. तर ज्या पद्धतीनं तुम्ही गेल्या 2.5-3 महिन्यांमधली या सगळ्या घडामोडी बघताय, तर सर्वसामान्य जनतेमध्ये ही भावना आहे की नाईलाजास्तव आता ही उमेदवारी समोर आली आहे, अशी सर्वसामान्य जनतेची भावना आहे. आणि मी पुन्हा एकदा दादांचा आभार मानेन की दादांनी सर्वसामान्य जनतेला आज एक आवाहन केलं की 15 वर्षांचा परफॉर्मन्स बघा आणि 5 वर्षांचा परफॉर्मन्स बघा. त्यामुळे 2004 ते 2019 शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, एक आलेला मोठा प्रोजेक्ट दाखवा. 2004 ते 2019 एक मोठा प्रोजेक्ट हा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आला आहे का, याची आपण तपासणी करा. 2019 ते 2024 मध्ये 2 वर्षामधली कोविडच्या काळात गेल्यानंतर सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाचा जो विकास असेल, त्यानंतर इंद्रायणी मेडिसिटी सारखी संकल्पना असेल, नॅशनल हायवेच्या माध्यमातून तब्बल 19,500 कोटी रुपयांचे प्रकल्प ज्याच्या निविदा आता ऑन आहे, म्हणजे आचारसंहिता असल्यामुळे केवळ ते काम सुरू होत नाही, हे मोठे प्रकल्प आहेत. चाकणमधलं ESIS hospital असेल, राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखा प्रकल्प असेल, पुणे नाशिक रेल्वेच्या प्रकल्पाला मिळालेली गती असेल, या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहेत. त्यामुळे 15 वर्ष आणि 5 वर्ष ही तुलना जरूर केली जावी असं मला वाटतं.
या लोकसभेला पाटलांचा बैलगाडा किती धावेल?
तुम्ही रेल्वे
हा,
पाटलांचा बैलगाडा किती धावेल या लोकसभेला?
बैलगाड्या संदर्भात माझे बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन हे सगळे हुशार आहेत. त्यांनी जो एक अव्याहतपणे लढा दिला, ज्या लढ्याला संसदेमध्ये कोणी योग्य प्रकारे वाचा फोडली आणि कोणाच्या कार्यकाळामध्ये बैलगाडा सुरू झाला हे सुद्धा सगळ्यांना ठाऊक आहे.
आपण शिवसेनेच्या भूमिकेकडे कसं पाहता? कारण विजय शिवतारे जे शिंदे गटात गेले ठाकरेंना सोडून, तेही आता विरोधात आहेत अजितदादांच्या. दुसरीकडे शिंदे गटाचेच आढळराव पाटील आता घड्याळाकडे आले आणि एकेकाळी तुम्ही शिवसेनेत होता आणि राष्ट्रवादीत आला, या तिघांच्या भूमिका वेगळ्या आहेत.
नाही, मी उद्धवसाहेब ठाकरेंबरोबर होतो, त्यामुळे त्यांची भूमिका त्याच ठिकाणी महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी तशीच अजून आहे.
तुम्ही एकटं कसं पाहता?
आणि जे आपण म्हणतात ते महायुतीमध्ये आलबेल नाही, हे चित्र सातत्यानं समोर येते. मुळातच एकूण देश पातळीवर माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची लाट झपाट्यानं ओसरताना आपण बघतो आहोत. गुजरात सारख्या राज्यामध्ये जेव्हा 2 उमेदवार, बडोद्यातला उमेदवार हा तिकीट परत करतो, जयंत सिन्हांसारखा एक चांगला उमेदवार, डॉक्टर हर्षवर्धन सारखे उमेदवार राजकीय संन्यास घेतात, पहिलीच यादी जाहीर झाल्यानंतर आणखी 3 उमेदवार आपली तिकीटं परत करतात, या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहेत. आणि हे असताना म्हणजे जर सेलिब्रिटी या गोष्टीवर दादा म्हणत असतील तर पुन्हा मग दादांचं हेच मत कंगना राणावत आणि अरुण गोविल यांच्या उमेदवारीवर आहे का, हेही त्यांना कदाचित पुढे जाऊन याचीही उत्तर द्यावी लागतील.
प्रश्न जरा हे नाही झाला पॉईंट नाही
नाही, शिवसेनेच्या बाबतीमध्ये तुम्ही जर बघत असाल तर ही केवळ शिवसेनेची नाही, ही भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच मित्रपक्षांची ही परिस्थिती आहे. मी महायुतीविषयीच भाष्य करतोय की महायुतीमध्ये ज्या पद्धतीनं सुरुवातीला कॉन्फिडन्स दाखवण्यात आला ती पायाखालची वाळू सरकताना आपल्याला दिसते आहे. ज्या पद्धतीनं विरोधकांना टार्गेट केलं जातं, म्हणजे झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांना अटक केली जाते, दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल यांना अटक केली जाते आणि एकीकडे महाराष्ट्रामध्ये जी काही स्वप्न त्यांच्या कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी दाखवली जातात, हे असताना शिवसेनेने म्हणजे शिवसेना पडून रिझल्ट मिळत नाही म्हणून राष्ट्रवादी पडून झाली, त्यानेही रिझल्ट मिळत नाही म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर बैठक झाली, त्यानेही रिझल्ट मिळत नाही म्हणून रासपला सुद्धा सोबत घेतलं जातं. त्यामुळे ही सगळ्याचं द्योतक हेच आहे की महायुतीच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. सर्वसामान्य महाराष्ट्राच्या जनतेला गद्दारी आवडत नाही.
तुम्ही रासपचा उल्लेख केलाय, बारामतीमधनं कदाचित रासपाचे उमेदवार नेते जे आहेत जानकर, त्यांचं बारामतीमधनं महायुतीचे उमेदवार असण्याची एक राजकीय वर्तुळात चर्चा आहे. कसं पाहता? कारण अजितदादांचा एवढा बऱ्याच दिवसांपासून जवळपास 4 महिन्यापासून कॅम्पेन चालू आहे सुनेत्रा वहिनींसाठीचा, तर ह्यावर तुम्ही कसं बघता?
मला वाटतं तुमचा हा प्रश्न दादांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. म्हणजे शिरूरमध्ये उमेदवार आयात करावा लागला आणि बारामतीमध्ये उमेदवार आयात करावा लागला, तर जिल्ह्याचं नेतृत्व एवढी वर्ष करणाऱ्या नेतृत्वावर तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करताय. त्यांचा अंतर्गत प्रश्न
पवार साहेब असं म्हणतायत की पक्ष चोरला, पक्षाचं चिन्ह चोरलं. सुनेत्रा पवार असं म्हणतायत की पवार साहेब लोकशाहीला मानतात, 80% लोकांनी अजित पवारांची भूमिका स्वीकारलेली आहे, तर मग पक्ष चोरला, चिन्ह चोरला असं का म्हणतात? 80% लोकांची भूमिका बरोबर नाहीये का? कृष्णाच्या बरोबर आखी भावकी विरोधामध्ये होती, मात्र जिंकला तो कृष्ण, अशा आशयाचं पोस्ट जे आहे, फेसबुक पोस्ट जे आहे ते सुनेत्रा वहिनींनी.
मला वाटतं ही जी कृष्णाची भूमिका आहे सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये ते स्थान जे आहे, त्या भूमिकेच्या संदर्भातलं स्थान जे आहे ते आदरणीय पवार साहेबांना स्थान आहे. म्हणजे 80% आणि कृष्ण, तर जी संपूर्ण चतुरंग सेना आहे ती चतुरंग सेना एकीकडे आणि कृष्ण एकीकडे, हा महाभारताचा इतिहास आहे. त्यामुळे मला वाटतं की ते भाष्य करत असताना हा आपण इतिहास तपासून पाहायला हवा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट ही आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य जनतेचा जर आपण जनमानस जर तपासून पाहिलं तर आदरणीय पवार साहेबांना मिळणारा जो एक प्रचंड प्रतिसाद आहे आणि त्या प्रतिसादाचं एक कारण नाही, म्हणजे अव्याहतपणे गेली 55 वर्ष पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी जे काही केले ते सर्वसामान्य माणूस जाणतो आणि त्यासाठी तो खंबीरपणे त्यांच्या पाठीशी. म्हणजे माझा फोन जर तुम्हाला मी आता दाखवला तर माझ्या फोनवर तुम्हाला येणाऱ्या नेत्यांचे फोन नाही दिसणार.
सर्वसामान्य माणसांचे फोन येतात. का तर सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतली, सर्वसामान्य जनतेने हे ठरवलेलं आहे. कारण महाराष्ट्राचा हा इतिहास आहे. मला तुम्ही दाखवा ना, महाराष्ट्रामध्ये गद्दारी केलेल्या एखाद्या इतिहासातल्या एखाद्या माणसाचं नाव हे गौरवाने घेतलं जातं, असं एक उदाहरण आपण दाखवा मला महाराष्ट्रात. महाराष्ट्र हा स्वाभिमानासाठी उभा राहतो, महाराष्ट्र हा स्वाभिमानानं संघर्ष करणाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो आणि आज आदरणीय पवार साहेब या संघर्षाचं प्रतीक बनलेले आहेत. ही वस्तुस्थिती.
पण जिंकणार कोण, चतुरंग सेना की कृष्ण?
संस्कृती आपली ही सांगते कृष्ण जिंकते.
आढळराव पाटलांनी भाषण करताना सांगितलं की तुम्ही पहिल्या 5 वर्षात तुम्ही मांडलेले प्रश्न संसदेत आणि त्यांनी मांडलेले प्रश्न ते अधिक आहेत असं त्यांनी सांगितलं आणि तुमच्यासारखी बच्चनगिरी करता येत नाही असं त्यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे.
मला वाटतं बच्चन हे फार मोठे अभिनेते, त्यामुळे मी आभार मानेन की त्यांनी एवढ्या मोठ्या व्यक्तीची जर मला उपमा दिली असेल. आणि दुसरं कसं असतं की 2014 पर्यंत असणारं एक वातावरण आणि 2019 नंतरचं वातावरण यामध्ये अनेक फरक आहे. त्यामुळे प्रश्न मांडण्याचं जर संख्या फक्त बघितली तर त्या प्रश्नांच्या खोलात जेव्हा जाल तुम्ही, तेव्हा आजचं दादांचं एक विधान जे आहे, हे विधान आणि ते प्रश्न याचं एक फार मोठं समीकरण हे येणाऱ्या भविष्यकाळात पुराव्यानिशी मी तुमच्या समोर ठेवेल. मग हे प्रश्न मांडत असताना मला वाटतं की ते जर प्रश्न शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या संदर्भात जास्त असते तर नक्कीच आनंद वाटला असता. हे प्रश्न कुठले आहेत, हे कुठल्या संदर्भातले आहेत, याचाही आपण एकदा धांडोळा घ्यावा.
एकनाथ शिंदे ज्यावेळेस उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडले त्यावेळेस असं म्हणाले की आम्हाला शिवसेनेची राष्ट्रवादी काँग्रेस होऊ द्यायची नाही. मात्र आज त्याच एकनाथ शिंदेचे सहकारी घड्याळाच्या चिन्हावरती लढवले जातात. तिथं एक असं समीकरण आहे की फक्त शिवाजीराव आढळराव गेले, इतर माजी आमदार ते मात्र अजून शिवसेनेमध्ये आहेत, ते मात्र नवल आहे. म्हणजे की शिवाजीराव आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातात, शिवसेनेचे पदाधिकारी अजून शिवसेनेमध्येच आहेत. एकनाथ शिंदेना नाविलाजानं हा निर्णय घ्यावा लागला, जागा सुटत नाही किंवा आपल्या सहकाऱ्यांना घड्याळाच्या चिन्हावरती लढवावं लागते. मग आता शिवसेनेची राष्ट्रवादी झाली की राष्ट्रवादीची शिवसेना होती?
मला वाटतं हा माननीय मुख्यमंत्र्यांचा हा अंतर्गत प्रश्न आहे. मी फक्त वस्तुस्थिती हीच सांगतो की ताकद आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराची आहे की एका साध्या मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या पोराला घेरण्यासाठी एवढ्या मोठ्या नेत्यांना ताकद लावावी लागते तरी उमेदवार मिळत नाही आणि उमेदवार आयात करावा लागतो. ही आदरणीय पवार साहेबांच्या विचाराची ताकद आहे. त्यामुळे त्यांचं काय झालं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
कोल्हे साहेब, तुम्ही असं बोलताना म्हणालात की अजितदादांनी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही संसदेत लक्ष दे, आमदारांकडे माझ्या ऐकणाऱ्यातले मी पाहतो. पण आज बोलताना ते म्हणाले की आमदार माझ्याकडे तक्रार करायचे की खासदार मतदारसंघात फिरतच नाही.
मी कसंच म्हणतो की या सगळ्या गोष्टी ना या सांगण्यातल्या आहेत.
मग त्याच्यावर एक वेगळा कार्यक्रम करावा लागेल. चला दोस्तो, खाजगीतलं बोलू काय.
रुपाली चाकणकरांनी पण आपल्यावर टीका केलेली आहे की दादा तुमच्या पाठीशी कायम उभे राहिले, पण दादांसोबत तुम्ही गद्दारी केली आणि त्याची खंत अजितदादांच्या मनात आहे आणि ती मतदानाच्या माध्यमातून भरून काढायची.
हे बघा, माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीविषयी जर एखादी खंत इतक्या मोठ्या नेत्याच्या मनात असेल तर 100% काहीतरी कामाचा माणूस म्हणूनच असणार ना. आणि जर तसंच असेल तर मला असं वाटतं की जे प्रदेशाध्यक्ष आज प्रवेश करून घेण्यासाठी आले होते ते प्रदेशाध्यक्ष सुद्धा 2019 पासून खासदार होते ना. म्हणजे सेलिब्रिटी म्हणून किंवा खासदार म्हणून जर परफॉर्मन्स माझा वाईट आहे असं जर तुमचं म्हणणं असतं तर मग तुमच्या प्रदेशाध्यक्षांचा आणि माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स समोरासमोर ठेवा, लोकांसमोर होत जाऊ दे ना, दूध का दूध पाणी का पाणी. जर तुमच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांपेक्षा एका साध्या शेतकऱ्याच्या पोराचा पार्लमेंटरी परफॉर्मन्स हा जास्त उजवा असेल तर तुम्ही त्याला सेलिब्रिटी म्हणून कसं हिणवू शकता?
अजितदादा जर असे बोलत नाही तर तुम्ही जे म्हणाल की माझ्याकडे पण भरपूर आहे, खाजगीत बोललेले दादा माझ्याकडे भरपूर आहे, तर तुम्ही भविष्यात बोलणार का प्रचारात?
हे बघा, हा एक संकेत कायम पाळला जावा की यामध्ये कोण खाजगीत काय बोललं आणि ते बाहेर काढणं हे खरं तर योग्य नाही, उचित नाही. आपण या संदर्भामध्ये सर्वसामान्यांच्या प्रश्नांविषयी जास्त बोलणं गरजेचं आहे. माझा कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत, त्याविषयी बोलूया ना आपण काही. मग आज जे काही प्रश्न मांडले गेले, कळमोडीच्या धरणाचा प्रश्न मांडला गेला, चासकमानच्या धरणाचा प्रश्न मांडला गेला, पुणे रिंग रोडचा प्रश्न मांडला गेला, काय एवढी वर्ष प्रश्न सुटला नाही? प्रश्न आहेच ना.